बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथील सर्वोदय शिक्षण संस्थेच्या समता आश्रमशाळेच्या ठिकाणी पन्नास वर्ष पूर्ण झाल्याबद्दल सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त विविध कार्यक्रम घेण्यात येत आहेत. आज दुसऱ्या दिवशी सांगली जिल्ह्याचे माजी मंत्री तथा आमदार माननीय जयंत पाटील, खासदार माननीय निलेशजी लंके, माजी आमदार विलासराव जगताप, माजी आमदार विक्रम सावंत यांच्यासह प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज कार्यक्रम पार पडला.
आर्लेकर साहेबांच्या सारखे देखील जुने आमदार होऊन गेले की ज्यांनी या भागातल्या अनेक प्रश्नांना चालना देण्याचा प्रयत्न केला, पण तरी देखील हा जत हा या जिल्ह्याच्या एका टोकाला आर्लेकर साहेबांच्या सारखे देखील जुने आमदार होऊन गेले की ज्यांनी या भागातल्या अनेक प्रश्नांना चालना देण्याचा प्रयत्न केला, पण तरी देखील हा जत हा या जिल्ह्याच्या एका टोकाला असणारा भाग आहे आणि त्यामुळं अलीकडच्या काळात रस्त्यांची सुविधा झाली आहे, अनेक नवे नवे कामं या भागातली झालेली आहेत. आता माझा खात्री आहे की पुढच्या काही वर्षामध्ये सगळ्यांच्या सहयोगाने या भागातल्या गाव आणि गाव या भागातलं पाण्याखाली येईल आणि शेतकरी या भागातला समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. ज्यांच्याकडे पाणी आहे त्यांनी उत्तम शेती केलेली आहे, ज्यांच्याकडे पाणी आहे त्यांनी डाळिंब असतील, द्राक्ष बागा असतील किंवा अन्य सगळे नवे प्रयोग या भागात करण्याचं काम केलेलं आहे. आणि बराचसा भाग हा मराठी भाषिक आणि जास्त करून कानडी भाषा सहजगत्या बोलणारा भाग आहे. त्यामुळे या भागामध्ये आपण मगाशी पाहिलं असेल की या संस्थेची देखील कानडी मीडियमची शाळा आहे आणि मराठी इंग्रजी भाषेमध्ये आज आपल्या या ठिकाणी आश्रमशाळेमध्ये शिकवलं जातं. त्यामुळं अनेक चांगले चांगले उपक्रम करणारा हा भाग आहे. या भागातल्या उद्योगांना चालना देण्याचं स्वप्न बरेच वर्ष आपल्या जत तालुक्यातल्या जनतेचं होतं, पण टोकाचा तालुका असल्यामुळं उद्योजक येतील का आणि आले तर त्याला आपण कशी चालना देऊ शकतो हा प्रयत्न अधिकचा करण्याची गरज आहे. मला खात्री आहे की भविष्यकाळात तेही काम झाल्याशिवाय राहणार नाही. अलीकडच्या काळामध्ये निवडणुका कशा होतात याचा चांगला अनुभव या भागातल्या जनतेला आलेला आहे. निवडणुका आता काही सोप्या राहिलेल्या नाही आणि त्यामुळं सामान्य माणसं निवडणुकीला उभा राहतील आणि ती निवडून येण्याचा प्रयत्न करतील. आता जिल्हा परिषदा, पंचायत समित्या विधानसभेला जेवढं स्टँडर्ड वर गेलेलं आहे की जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला माणसं अर्ज करतील की नाही ही तुम्हाला शंका वाटायला लागलेली आहे. त्यामुळं ज्याला निवडणुकांचं राजकारण करायचंय त्याच्या पुढे अनेक प्रश्न हळूहळू तयार झालेत, हेही आपल्याला विसरता येणार नाही. पण ही काळाच्या ओघात नव्या नव्या ज्या गोष्टी आलेल्या आहेत त्याला तोंड देण्याशिवाय दुसरं कर्तव्य कोणतंही हे नाही. इथं मार्केट कमिटी फार चांगली, सुजय नाना शिंदे आमचे चेअरमन आहेत, मार्केट कमिटी ही मिरज तालुका, कवठे महांकाळ तालुका आणि जत अशी मोठी मार्केट कमिटी लंके साहेब या जिल्ह्यातली एक मार्केट कमिटी तीन तालुक्याची मिळून आहे आणि व्यवहारही मोठा आहे आणि मार्केट कमिटीमधून अनेक चांगल्या सुविधा या ठिकाणी देण्याचा प्रयत्न इथली मार्केट कमिटी करत असते. त्यामुळं प्रगती करण्याच्या सगळ्या इच्छा या भागातल्या जनतेच्या मनात आहेत आणि आज पाणी हळूहळू यायला लागल्यामुळं या दोन चार वर्षामध्ये या तालुक्याचं स्वरूप प्रचंड बदललेलं दिसेल असा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतो. आज स्वर्गीय कॉम्रेड कल्लाप्पाण्णा होर्तीकर असतील, रामचंद्र होर्तीकर साहेब असतील, या सर्वांना मी मनपूर्वक आदरांजली वाहतो आणि महादेवप्पा होर्तीकर चेअरमन संस्थेचे म्हणून आज काम करतायत. त्यांचंही वय मला वाटतं आता सत्याहत्तर वय झालेलं आहे आणि सत्याहत्तर वय आणि कल्लाप्पाण्णा होर्तीकर तर मला वाटतं एकशे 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 तीन ना एकशे एक वर्ष त्यांचं आयुष्यमान आहे. त्यामुळे या घराण्याचं आयुष्यमान आता काही सगळ्यांचं जास्त आहे. शंभराच्या आत प्रत्येकजण सेंचुरी मारेल अशी परिस्थिती आहे आणि त्यामुळं मला खात्री आहे की आपल्या घराण्याच्या मार्फत या भागातल्या विकासाची नवं पर्व अधिक वेगानं पुढे नेण्याचं काम हे सर्वोदय शिक्षण संस्था प्रामाणिकपणाने करेल असा विश्वास बाळगतो.